आज चंद्रशेखर विद्यालय प्रशाला व नारायणकाका आगाशे कनिष्ठ महाविद्यालयामध्ये महळूंग केंद्राच्या केंद्रप्रमुख सौभाग्यवती भक्ती हर्षवर्धन नाचणे मॅडम
थोडं मागे सरका थोडं.
यांच्या केंद्रप्रमुख पदाची नियुक्ती कालच, 8 दिवस झाले, पण त्यांनी पदभार काल घेतला. हां, त्यांनी नुकताच महळूंग केंद्राचा केंद्रप्रमुख पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि महळूंग केंद्रामध्ये चंद्रशेखर विद्यालय ही सर्वात मोठी शाळा आहे. 5वी ते 12वीपर्यंत या ठिकाणी शिक्षण घेत असलेले विद्यार्थी आहेत. स्टाफ मोठा आहे. केंद्रप्रमुख पद मला आठवत आहे, महळूंगचे पहिले केंद्रप्रमुख शेख सर होते, त्याच्यानंतर पवार सर आले आणि त्याच्यानंतर नाचणे सर आले. शेख सरांची माझी मैत्री खूप होती, कारण आता जे शेंडे सर काम बघतात त्यावेळेला मी बघत होतो, पवार सर होते त्यावेळेलाही मी बघत होतो आणि नाचणे सरांचा कालावधी शेंडे सरांनी अनुभवलेला आणि अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला केंद्रप्रमुख म्हणून नाचणे सरांनी केलं आहे किंवा शेख सर, पवार सरांनी केलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा सुद्धा आम्हाला वेळोवेळी ज्या ज्या काही माहिती मागवलेली होती ती ते आम्ही वेळेमध्ये देण्याचा प्रयत्न करत आलो. आता तर काय नाचणे सरच केंद्रप्रमुख होते, त्यामुळं ही शाळा तुमच्याकडे आली म्हटल्यानंतर बरीचशी माहिती तुम्हाला तिथंच मिळते. तर नुकताच संक्रांतीचा सण झालेला आहे. आपण या कालावधीमध्ये आमच्या या शाळेला भेट दिलीत आणि आमच्याकडून तुम्हाला आज इथं माननीय मुख्याध्यापक आणि आमच्या शाळेतल्या सर्व महिला शिक्षकांच्या वतीने तुमचं स्वागत, सत्कार आणि तिळगुळाचा कार्यक्रम. तिळगुळ घ्या आणि आम्हाला तुम्ही तर या ठिकाणी मी सर्व मुख्याध्यापकांच्या वतीने सर्व महिला शिक्षकांना विनंती करतो की सौभाग्यवती भक्ती हर्षवर्धन नाचणे केंद्रप्रमुख यांचा या ठिकाणी गुलाब पुष्प, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करावा सर्व महिला शिक्षकांनी.
काय याची आवश्यकता नव्हती सर.
<laughs>
पहिल्यांदा.
जमा होतात बरं. शाळेत पैसे माझे जमा झाले तर चालतंय. आता माझ्याकडे काही शिल्लक नाही. मग मला सुनबाई मारते, त्यांना 5,000 आणणार. तसे नाही चालत, लोन घेतले म्हणजे लोन घेतलेले पैसे जमा व्हायचे. त्यांच्या गॅरंटी आम्ही झालं की चालू होतं. त्यांनी काही गॅरंटी वगैरे दिली, आमच्या हातात नाही, त्यांना सोडणार आम्ही.
अहो, तुम्ही आमचेच आहेत, आपण सगळे मिळूनच करणार आहे काम.
प्रत्येकी द्या केळीवान मॅडमला फोटो काढा.
Thank you. होय, बरं बरं, चालेल, मैत्रिणीच आहेत आपल्या. हो हो हो, ते नणंदबाई काय सुरुवाईनी मी बघितल्यासारखं वाटतंय तुला.
ते आम्ही घरी पण आले होते संक्रांतीच्या वेळेस स्थानिक विद्यालय.
होय ना? हो हो, अधिक मुकुट झालं आपलं.
नाही म्हणले
होय की.
झालं ना संक्रांत
अरे बापरे,
जाधव सरांचं मिसेस.
संजय जाधव आमचे चांगले स्नेही आहेत, खूप चांगलं, त्यांचं फार आट्टास.
हां हां.
नेवरे पण केंद्र घ्या मॅडम.
आदर्श
थोड्या महिन्यात त्यांची भाची.
बसा.
होय, बरं.
ओळख झाली का?
सांगितलं
सांगितलंय ना?
चहा घेतल्याच बोला
सांगितलं.
सगळ्यांचं, सांगितलं, आता कसं आल्यावर लक्षात येईल परत
द्या अगोदर चहा चहा घेतल्याच बोला मॅडम.
बर बर.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक बनसोडे सर, इथे उपस्थित सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी. आमच्या साहेबांना ह्या शाळेचं फार कौतुक होतं, म्हणजे ह्या केंद्राचंच फार कौतुक होतं. त्यांच्याकडं महाळुंग, नेवरे आणि संगम तीन केंद्र होती आणि त्या जास्त ते म्हणायचे मला महाळुंग केंद्र, नेवरे केंद्र कधीच त्रास झाला नाही. नेवरे केंद्र तर लांब आहे, पण तिथली माहिती सगळी लोक आणून सरांना द्यायचे. सर म्हणायचे तुम्ही केंद्र सोडू नका. आता सुद्धा संजय जाधव सरांचा मला त्या दिवशी सरांना फोन आला साहेबांना की मॅडमना अतिरिक्त प्रत्येकाला 2-2 3-3 केंद्र दिली आहेत, तर मला पण दादा 2 देणार असते. तर म्हणजे सर तुम्ही आमचं नेवरे केंद्रच घ्या. तर सगळेजण इतके त्यांच्यावर प्रेम करतात, त्यामुळेच मी महळूंग केंद्र घेतलं. खरं तर मला अकलूज केंद्र होतं. मला तिथं शेवटी ऑर्डर देताना पण त्यांनी विचारलं की तुम्हाला केंद्र बदलायचं आहे का? मी म्हणलं नको, मला माळुंगच घ्यायचं आहे. आणि माळुंगशी श्रीपूरशी जास्त माझी नाळ जुळलेली आहे, कारण आम्ही नवीन लग्न झालं त्यावेळेला हे माळखांबीला होते साहेब आमचे, आणि वाघोलीला आम्ही राहत होतो. वाघोलीपासून जवळजवळ 18 किलोमीटर सायकलवर जायचे ते. त्यावेळेला गाड्या नव्हत्या. माझी मुलगी छोटी होती 4-5 महिन्याची, आणि सर 18 किलोमीटर जायचे आणि 18 किलोमीटर सायकलवर यायचे. इतका त्यांना त्रास व्हायचा ना माळखांबीवरून. मग आम्ही म्हणलं आता श्रीपूरला आपण राहायला जाऊया. मग सुरुवातीला आम्ही इथं पहिलं माझं घर इथं झालं श्रीपूरमध्ये उजनी कॉलनीत आम्ही राहिलो. माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस इथं झाला आणि मला लगेच ऑर्डर पण आली. 7 सप्टेंबरला तिचा वाढदिवस असतो, 15 तारखेला मला जिल्हा परिषदेची ऑर्डर आली. मग इथनं आम्ही 1-2 महिन्यानंतर गेलोच. पण इथली लोकं इतकी चांगली आहेत ना, म्हणजे मी फार थोडे दिवस इथं राहिले, 5-6 महिनेच राहिले असेल, पण तिथं सगळ्यांनी इतकं सहकार्य केलं. मी ट्युशन पण घ्यायचे, मी D.Ed झालं होतं पण मला सर्व्हिस नव्हती अजून, माझं BSc तर पहिलंच झालेलं. मग इथं मी ट्युशन घ्यायचे, शेजारच्या मुली वगैरे यायच्या, खूप इतके लोक प्रेम करायचे ना, म्हणजे कुठल्याही सुखदुःखात श्रीपूरमधली माणसं खूप चांगली. म्हणजे माझ्या मनावर इतकं श्रीपूरचं हे होतं. त्याच वेळेला नोकरी लागल्या लागल्या इथं रेडे साहेब होते, पुंडलिक रेडे, तर ते म्हणले की मॅडमना महळूंग घ्यायला लावा. मग आता आमचे वाघोलीवाले म्हणायचे नाही नाही वाघोली घे, आपलं गाव घ्यायचं. आणि मला तर वाटायचं अकलूज घ्यावं, कारण मुलांच्या दृष्टीने, पुढं शिक्षणाच्या दृष्टीने. मग मी अकलूज गाव घेतलं. खरं तर त्यावेळेलाच मला महळूंग मिळत होतं, माळुंगची माझं काहीतरी असेल ऋणानुबंध त्यावेळेला लागताना नाही, पण आता संपताना तरी 3.5 वर्ष सर्व्हिस आहे, तर मला महळूंग केंद्र मिळाले. आणि मी तुम्हालाच तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. मी पण कधीच तुम्हाला कुठलाही त्रास देणार नाही. सरांनी जसं चांगलं काम केलं ना तसंच मी सुद्धा करणार. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. सगळे सगळे चांगले आहेत तुम्ही सगळे शिक्षक. मला त्यांनी आधीच रिपोर्टिंग केलं की महळूंग केंद्र खूप चांगलं आहे, तुला कधीच कुठलाच त्रास होणार नाही. आणि खरंच सगळे उत्साही आहेत. आता मी नुसतं आले म्हटल्यावर सर म्हणायला लागले वर या. मी म्हणलं सर आता मला जायचंय खरं तर. तुम्ही सगळ्यांनी यथोचित माझा सत्कार केला, खरं तर माझ्यावर खूप भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल मी तुमचे आभार नाही मानणार, पण तुमची ऋणी राहीन. तुमच्या सगळ्यांचं स्थान माझ्याजवळ आहे. धन्यवाद. येऊ का सर?
एक आज आपल्या शाळेमध्ये आपल्या महळूंग केंद्राचे नूतन केंद्रप्रमुख सौभाग्यवती भक्ती नाचणे मॅडम आलेले आहेत. तर संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने आणि एक शाळेला व्हिजिट या दोन्ही नात्याने मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. नुकतंच त्यांचं पुष्पहार घालून त्यांचं आपण महिला भगिनींच्या हस्ते स्वागत सत्कार आहे त्यांचा केलेला आहे. तर नाचणे साहेब या शाळेचे केंद्र प्रमुख महाळूंग केंद्राचे होते आणि मॅडम येत आहेत.
हो, माहिती मला.
मॅडम सांगितलं आता की त्यांना सगळी माहिती आहे शाळेबद्दल. इथून पुढे आपला स्नेह असाच असणार आहे कायम. तर मॅडम इथं आल्या आणि आपल्या छोटेखानी सत्काराचा त्यांनी स्वीकार केला, याबद्दल मी ते आपल्या प्रशालेच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.